त्यांनी दिलेली धमकी ही फारच फुसकी आहे. राहुल गांधीला हात लावणार मायकल लाल अजून पैदा नाही झालेला. आणि राहुल गांधी मुळात बोलले काय हे पहिले त्या दराडे का फराडे जो आहे त्यांनी तो समजून घ्यावं. राहुल गांधी कोणत्याही शेलक्या भाषेत अपशब्द किंवा शिवीगाळ त्यांनी सावरकरांना केलेली नाही. जे काही ऐतिहासिक तथ्य आहेत आणि जे सत्य आहे ते त्यांनी त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून यापूर्वी ते व्यक्त झालेले आहेत. आणि हे व्यक्त होणारे राहुल गांधी पहिलेच नव्हे तर अलीकडच्या काळात आपण बघितलं असेल अनेक जणांनी त्याच्यात संशोधन केलं आहे. खूप मोठ्या प्रमाणावर पुस्तकंही ही आता प्रकाशित व्हायला लागली आणि या पुस्तकांमध्ये सावरकरांनी माग माफी मागितलेले संपूर्णाच्या माफीनामेच्या माफीनामे हे भरून लिहायला यायला लागले. ती इंग्लिश चॅनल त्यांनी पार केली, त्याबद्दलचं जे काही तथ्य आहे आणि असत्य जे आहे तेही वेगवेगळ्या पद्धतीने मांडलं गेलेलं आहे. आणि एवढंच नाही तर भाजप जी आहे या भाजपला सातत्याने सावरकरांचा फार मोठा कळवळा आहे आणि सावरकरांना सातत्याने ते प्रोजेक्ट नेहमी भाजप करत असते. आणि अटल बिहारी वाजपेयी देखील सावरकरांच्या संदर्भामध्ये ते अत्यंत संवेदनशील होते. मात्र वाज अटल बिहारी वाजपेयी यांच्याच मंत्रिमंडळात अरुण शौरी नावाचे एक मंत्री होते, जे दीर्घकाळ कॅबिनेट मंत्री म्हणून राहिले, भाजपच्या अंतर्गत वर्तुळातले होते. ते लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी आणि संघ या सगळ्यांच्या जवळचे अशी अरुण शौरींची ही दीर्घकाळ ओळख होती. अलीकडच्या काळात अरुण शौरींनीच इंग्रजीमध्ये जे राहुल गांधी बोलले तेच त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी ते प्रकाशित केलं. आणि एवढंच नव्हे तर आज जगामध्ये त्या पुस्तकाची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे आणि त्या पुस्तकाच्या अनुषंगानं अरुण शौरींचे वेगवेगळे जे इंटरव्ह्यू आहेत हे देखील त्यांच्या माफींच्या संदर्भात आणि एकंदरीत त्यांच्या योगदानाचा, तथाकथित योगदानाच्या संदर्भामध्ये फार मोठी माहिती अरुण शौरीजी पण हे देत आहेत आणि ते भाजपचेच खासदार होते. त्यामुळे जगाला ज्ञान शिकत असताना आता या सावरकरांचं समर्थन करणाऱ्या मंडळींनी या सगळ्या गोष्टींचा विचार हा केला पाहिजे. मात्र हा विषय ते आज हयात नाही आणि हयात नसलेल्या माणसाच्या संदर्भामध्ये विनाकारण अशा प्रकारचं सातत्याने जे वातावरण हे जाणून बुजून तयार होतं तर कुठे ना कुठे त्यांच्याच समर्थकांना सावरकरांना एक्सपोज करायचं आहे का असा देखील एक प्रश्न हा या निमित्ताने उपस्थित होतो. राहता राहिला आजचा दिलेली जी धमकी आहे ही पोकळ धमकी आहे. राहुल गांधींना हात लावण्याची पण त्यांची कुठल्याच प्रकारची नैतिक आणि वैचारिक आणि सोबतच फिजिकली जाऊन हात लावण्याची त्यांची अजिबात हिंमत नाही आणि ती राहुल गांधींपर्यंत त्यांना जाण्याची गरजही नाही. आमचा काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ताही त्यांच्या आव्हानाला उत्तर देण्याकरता हा परिपूर्ण आहे. त्यामुळे त्यांनी आरोप जे केले आहेत त्यांना त्यांनी पत्ता त्यांचा जर कळला तर राहुल गांधी काय बोलले आणि त्याच्यातलं सत्य जे आहे याचे ढिगभर पुस्तकं आम्ही त्यांच्याकडे पाठवायला तयार आहोत. त्यांनी ते पुस्तकं वाचावेत आणि त्यानंतर त्यांच्या वक्तव्याचा त्यांनी पुनर्विचार करावा. देवेंद्र फडणवीसांनी जो अजेंडा ते चालवत आहे त्या अजेंडा चालवत असताना त्यांनी नेमकेपणाने जी वाद जो आहे त्या संदर्भात त्यांनी प्रकाश टाकला पाहिजे. ते स्वतः पेशाने वकील आहेत आणि वकिली कशी करावी हे त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने हे कळतं. धचा मा कसा करावा हे फडणवीस आडनाव असल्यामुळे ते पण त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने कळतं. तथ्यावर सत्यावर चर्चा होऊ शकते आणि एकदा त्यांनी अरुण शौरी त्यांच्याच पक्षाचे आहेत, त्यांचे त्यांचे अर्थात निकटतम संबंध आहेत, त्यांनी या विषयावर एकदा अरुण शौरीशी चर्चा करून घेतली तर त्यांना जरूर त्यातले सत्य कळल्याशिवाय राहणार नाही.
चळवळीतले कार्यकर्ते.